नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. chiplun रेल्वे स्थानकावर पे अँड पार्कचा ठेका स्थानिक तरुणांना दिला नाही तर आंदोलन छेडण्याचा मनसे जिल्हाध्यक्ष संतोष नलावडे यांचा इशारा. mahad M I D C येथून अठ्ठ्याऐंशी पूर्णांक ब्याण्णव कोटी किटामाइन अंमली पदार्थ जप्त. देशमुख कांबळे येथील सचिन जाधव यांचा प्रामाणिकपणा, मिळालेले सोन्याचं मंगळसूत्र, पैसे आणि मोबाईल केलं शिक्षिकेला परत. माजी पर्यावरण मंत्री आणि शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या वाढदिवसानिमित्त श्री स्वामी समर्थ मठ येथे महाप्रसादाचं आयोजन. संत शिरोमणी श्री नामदेव महाराज यांचा सहाशे पंच्याहत्तरवा संजीवन समाधी सोहळा खेड शिंपी समाजाच्या वतीने साजरा. सविस्तर वृत्त. कोकण रेल्वेच्या chiplun स्थानकावर सुरू असलेल्या पे अँड पार्कची जबाबदारी परप्रांतीय ठेकेदाराला दिल्याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष संतोष नलावडे यांनी railway regional manager Konkan railway Chiplun यांना निवेदन सादर केलंय. येथील स्थानिक युवक सक्षम असून देखील त्यांना या प्रकारच्या रोजगाराच्या संधीपासून दूर ठेवण्यात आलंय. येथील रेल्वेसाठी स्थानिक लोकांच्या जमिनी गेल्यात, परंतु येथील स्थानिकांना या पे अँड पार्कचा ठेका न देता परप्रांतीयांना याचा ठेका देण्यात आलाय. हा येथील स्थानिक लोकांवर होणारा अन्याय आहे, परंतु या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अन्याय होऊ देणार नाही. मराठी माणसाला या ठिकाणी पहिल्यांदा न्याय मिळाला पाहिजे. असं झालं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पे अँड पार्क परप्रांतीयांना चालवू देणार नाही. आज येथील असंख्य तरुण रोजगाराची संधी पाहत आहेत, परंतु ही संधी परप्रांतीय हिसकावून घेणार असतील तर त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. तरी आपण इथल्या स्थानिक तरुणांना हा ठेका दिला नाही तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने रेल्वे स्थानक येथे आंदोलन छेडले जाईल, असा इशारा जिल्हाध्यक्ष संतोष नलावडे यांनी दिला.
तर वरती पाठवून प्रोसिजर करेपर्यंत दोन दिवस
नाही, तुम्ही सांगा ना, तुम्ही आमचं काय तुम्ही आत्ताच पाठवा, दोन दिवस काय पाहिजे, आजच पाठवा, फॅक्स करा, पाठवा.
हे करतोय
पण नाही, तुमचा हा ठेका आजच बंद व्हायला पाहिजे. ही जे कोण तुमचे कामगार आहेत हे परप्रांतीय आहेत. अजून एक आहे याच्यामध्ये, त्या तिघांनाही त्यांनी सांगायचं आपला घरी गपचूप बसायचं, नसेल तर त्यांनी त्यांच्या घरी जायचं. यांना धड मराठीही बोलता येत नाही. ही इथल्या लोकांना अरेरावी, मराठी लोकांचा अरेरावी करतात. यांच्या तक्रारी माझ्याकडे आहेत. जर हे अजून सुधारले नाही, हे जर थांबले नाही तर मनसे स्टाईलनी ह्यांचा कार्यक्रम होईल.
अहो, स्थानिकाचे चार लोक ते राबवू शकतात ना आमची. हा?
बरोबर आहे.
आज चार लोक आमची राहू शकतात.
मोरे साहेब, आजच्याच मोरे साहेब थोडंसं पाठवा ते आणि फॉलोअप घ्या.
बेचैन बघा ना तुम्ही किती आहेत ते.
मराठी माणसाला प्राधान्य द्या.
आलं ना?
ठीक आहे.
नाही, यांनी आज बंद. मला जर साहेब संध्याकाळी हे ते दिसले की आज हे दिसले इथे, तर मी यांचा कार्यक्रम करेन.
एक दिवस, एक एक एक.
मला इथं नाही. ठीक आहे, आज एक दिवस दिला.
mahad औद्योगिक वसाहतीतील एका रासायनिक युनिटवर छापा टाकून पोलीस व अंमली पदार्थ नियंत्रण विभाग यांच्या संयुक्त कारवाईतून सुमारे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक ब्याण्णव कोटी किमतीचा किटामाइन अंमली पदार्थ जप्त करण्यात आलाय. मिळालेल्या गोपनीय माहितीवरून mahad एम I D सीतील एका बंद कंपनीच्या प्रांगणात सुरू असलेल्या बेकायदेशीर रसायन प्रक्रियेवर कारवाई करण्यात आली. या ठिकाणाहून चौतीस किलो किटामाइन पावडर आणि तेरा किलो लिक्विड किटामाइन असा एकूण साठा जप्त करण्यात आलाय. या युनिटचा वापर कायदेशीर उत्पादनाऐवजी अंमली पदार्थ निर्मितीसाठी केला जात असल्याच्या प्राथमिक तपासातून उघड झालाय. या बेकायदेशीर व्यवहारात अनेक व्यक्ती तसेच लहान रासायनिक युनिट सामील असल्याचा संशय असून सध्या काही संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय. या प्रकरणी अंमली पदार्थ प्रतिबंधक कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सुरू आहे. संपूर्ण नेटवर्क उघड करण्यासाठी पथकाकडून अधिक माहिती गोळा केली जात आहे. ही कारवाई म्हणजे अंमली पदार्थाच्या बेकायदेशीर साखळीवर मोठा आघात असून अशा प्रकारच्या गुन्ह्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असं पोलीस विभागातर्फे सांगण्यात आलंय. mahad एम I D C मधील कांबळेतर्फे बिरवाडी देशमुख कांबळे गावातील सचिन जाधव यांनी आजकालच्या युगात अजून देखील माणुसकी आणि प्रामाणिकपणा जिवंत असल्याचं दाखवून दिलंय. न्यू इंग्लिश स्कूल वालण हायस्कूलच्या मुख्याध्यापिका यशोदा गणेश जाधव या मंगळवार दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता महाडवरून बिरवाडीकडे आपल्या राहत्या घरी स्कूटीवरून जात होत्या. यावेळी त्यांची पर्स रस्त्यात हरवली. हरवलेल्या पर्समध्ये सोन्याचं मंगळसूत्र, मोबाईल, चांदीचे पैंजण, A T M, Aadhaar card, PAN card यासह महत्त्वाच्या वस्तू आणि कागदपत्रे होती. ही पर्स याच मार्गावरून डेअरीवर नेहमी दूध टाकणारे सचिन जाधव यांना सापडली. सचिन जाधव यांनी घरी जाऊन सरपंच आणि पोलीस पाटील यांना बोलावून पर्समध्ये असलेल्या मोबाईलवरून मुख्याध्यापिका जाधव मॅडम यांच्याशी संपर्क साधला आणि ती पर्स त्यांच्या स्वाधीन केली. या घटनेनंतर प्रामाणिकपणा दाखवणाऱ्या भारतीय बौद्ध महासभा महाड तालुक्याचे संस्कार विभाग उपाध्यक्ष सचिन जाधव यांचं कौतुक होत आहे. यावेळी समीक्षा जाधव, संतोष जाधव, सुरेंद्र जाधव, दिलीप तांबे, सायली जाधव, संदीप तांबे, सक्षम राजपूत, शरण्या जाधव, संचिता सकपाळ, सार्थक जाधव उपस्थित होते.
भीम, जय शिवराय. मी सचिन काशीराम जाधव, राहणार कांबळेतर्फे बिरवाडी, बौद्धवाडी. इथून मी रोज बिरवाडी येथे दूध देण्यासाठी जात असतो. मी एक ग्रामपंचायत कर्मचारी असून मी रोज माझा व्यवसाय दुधाचा आहे, तरी मी दूध घालण्यासाठी दालकाटी येथे रोज जात असतो. त्या रोज जात असताना मला रात्रीच्या सुमारास सा सात साडेसातच्या सुमारास मला एक पर्स आढळली व मी ती पर्स उच पर्स रस रस्त्यावर अस असताना मी ती पर्स उचलली व त्या पर्समध्ये मी चेन खोलली असताना मला मोबाईल दिसला व ती मी पर्स पर्स घेऊन मी घरी आलो. घरी आणल्याच्या नंतर मी तो मोबाईल स्विच ऑफ होता व तो मोबाईल मी ऑन केला व ती पर्स खोलल्याच्या नंतर मला समजलं की या पर्समध्ये सोन्याचे दागिने, चांदीचे पैजण व आधार कार्ड, पॅन कार्ड, जे आपले जे उपयोगी जे कागदपत्र असतात ते ते कागदपत्र एक शिक्षिका, वाळण या ठिकाणच्या शिक्षिका यशोदा गणेश जाधव या महिलेच्या होत्या व मी त्यांच्या मिस्टरांना फोन करून मी तात्काळ लगेच त्या मिस्टरांना त्यांचा फोन केला व त्यांना सांगितली ही माहिती की अशी अशी तुमची वस्तू मला सापडलेली आहे व ती वस्तू नेण्यासाठी तिथून त्या मॅडम बिरवाडी येथे होत्या व त्या मॅडमनी मला लगेच कॉल केला. त्यांच्या मिस्टरांनी त्यांना फोन करून त्यांना कळवले की त्या मॅडमनी लगेच मला कॉल केला की मी तुम्ही कुठे आहात? तर मी बोललो मी देशमुख कांबळ्यामध्ये बौद्धवाडीमध्ये राहतो. तर तुमची वस्तू आहे, तुम्ही सावकाश या. आणि त्या ठिकाणी धामणे गा गावचे माजी सरपंच रा शेखर खराडे हे राखाडे शेखर राखाडे या ठिकाणी आले व त्यांच्या दोन दोन याच्यासमोर व गावचे पोलीस पाटील मंगेशजी तांबे व गावचे माजी सरपंच सुनीलजी जाधव साहेब तसेच सुनीलभाई देशमुख यांना मी कळ कळवलं व त्या ठिकाणी त्यांच्या समवेत त्यांच्यासमोर मी त्या वस्तू त्यांना त्यांच्या स्वाधीन केल्या.
श्री स्वामी समर्थ मठ, शिवतर रोड, भैरी भवानी नगर येथे सत्तावीस जुलै रोजी सन्माननीय शिवसेना माजी पर्यावरण मंत्री आणि शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आज गुरुवार दिनांक चोवीस जुलै रोजी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी माजी आमदार आणि शिवसेना उपनेते संजयराव कदम, माजी बांधकाम सभापती अरुण उर्फ अण्णा कदम, सौ अनिता आणि शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सन्माननीय माजी पर्यावरण मंत्री व शिवसेनेचे नेते सन्माननीय रामदासभाई कदम यांच्या वाढदिवसानिमित्त शिवतर रोड स्वामी समर्थ मठ येथे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. त्या कार्यक्रमात शिवसेने उपनेते संजयराव कदम साहेब, माजी सभापती अरुण उर्फ अण्णा कदम व सर्व शिवसैनिक या कार्यक्रमात उपस्थित होते.
संत शिरोमणी श्री नामदेव महाराज यांचा सहाशे पंच्याहत्तरवा संजीवन समाधी सोहळा खेड शिंपी समाजाच्या वतीने द ग तटकरे हॉल येथे साजरा करण्यात आला. यावेळी मोगरे बुवांचं सुश्राव्य कीर्तन, दिंडीचं आयोजन, विद्यार्थ्यांचा बक्षीस सोहळा, रात्री सांस्कृतिक कार्यक्रम तसेच समाज बांधवांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी P I C T college Pune येथून बीई पदवी प्राप्त केल्याबद्दल राज प्रभाकर कोळेकर याचा समाजाच्या वतीने अध्यक्ष दीपक शेठ बागडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाला नासपचे राज्य कार्यकारिणी सदस्य अनिल सदरे, समाजाचे अध्यक्ष दीपक शेठ बागडे, उपाध्यक्ष सुनील सदरे, सेक्रेटरी प्रभाकर कोळेकर, खजिनदार रमेश वणकर तसेच कार्यकारिणी सदस्य नंदुशेठ मुद्राळे, आनंद कोळेकर, अनंत मुद्राळे, डॉक्टर भाई वेल्हाळ, सागर ढेकणे, रसिक वणकर, मंगेश बागडे, राजू आवळे, रुपेश डंबे, चंद्रकांत माळवदे, रितेश डंबे, जीवन मुद्राळे, गजानन वणकर, प्रसाद पाडाळकर, राजेंद्र बारटक्के, वैभव लखमदे आणि समाज बांधव भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दिवसभर चाललेल्या या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रभाकर कोळेकर यांनी केलं. स्वामीनारायण संप्रदायाचे पुजारी आणि शिष्टमंडळ यांनी गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांची सौजन्य भेट घेऊन आशीर्वाद दिले. या भेटीत खेड येथे नव्यानं उभारण्यात येत असलेल्या स्वामीनारायण मंदिराचा आराखडा त्यांनी सादर केला. या पावन भेटीद्वारे एक सकारात्मक ऊर्जा लाभली असं सांगून योगेशदादांनी नव्या मंदिराच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. यावेळी परमपूज्य महंत श्री स्वामी महाराज यांच्याशी दूरध्वनीद्वारे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी संवाद साधला. श्री अक्षरचरित स्वामी, श्री कैवल्य मुनी आदी यावेळी उपस्थित होते.
सत्तावीस जुलै रोजी सन्माननीय माजी पर्यावरण मंत्री शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या वाढदिवसानिमित्त स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्राचं उद्घाटन होणार आहे. याची अंतिम टप्प्यातील पाहणी करण्यासाठी शिवसेना उपनेते संजयराव कदम आणि अरुण उर्फ अण्णा कदम यांनी पाहणी केली. यावेळी खेड शहरातील शिवसैनिक उपस्थित होते.
सत्तावीस जुलै या दिवशी राज्याचे शिवसेनेचे मुख्य नेते, माजी मंत्री, कोकणचे नेते आदरणीय रामदासभाई कदम यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त खेडमधील स्वर्गीय मीनाताई नाट्यगृहाचं उद्घाटन शिवसेना नेते, मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या शुभ हस्ते हा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. आणि या कार्यक्रमाला जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत, या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि राज्याचे गृह आणि महसूल राज्यमंत्री योगेशदादा कदम, रायगडचे संभाव्य पालकमंत्री आणि रोजगार हमी मंत्री भरतशेठ गोगावले असे अर्धा डझनभर मंत्री, असे ब असंख्य पदाधिकारी जिल्ह्यातले या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि म्हणून आपण देखील या कार्यक्रमाला गेले कित्येक वर्षाची जे जे मा मागणी होती खेडवासियांची की इथं नाट्यगृह झालं पाहिजे, ते अपुऱ्या नाट्यगृहाचा कार्यक्रम राहिलेले हे अपुरं काम आज ते पूर्णतः जात आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी सत्तावीस जुलैला मोठ्या संख्येनं या नाट्यगृहाच्या उद्घाटनाला उपस्थित राहावं असं मी सगळ्यांना कळकळीचं आवाहन करतो.
खेड शहरातील बजमए इमदादियाच्या M I B girls high school and junior कॉलेजमध्ये शनिवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी करिअर मार्गदर्शन कार्यशाळा ए ई कालसेकर कॅम्पसच्या सभागृहात आयोजित करण्यात आली आहे. त्यासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून आंतरराष्ट्रीय वक्ते सईद अहमद सर उपस्थित राहणार आहेत. या दिवशी सकाळी नऊ वाजता विद्यार्थी, साडे अकरा वाजता पालक आणि दुपारी अडीच पासून शिक्षकांसाठी विशेष मार्गदर्शन असणार आहे. तरी याचा लाभ घेण्याचं आवाहन संस्थाध्यक्ष A R D Khatib sir आणि मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर मॅडम यांनी केलंय. अप्पर तुडाल गावातील रहिवासी रज्जाक पठाण आणि त्यांचे कुटुंब म्हैस, कोंबड्या, बकऱ्या यांचं पालन करून आपला उदरनिर्वाह करत आहेत. गेल्या पाच वर्षापूर्वी त्यांच्या घरासमोर एका सिमेंट कॉन्क्रीटचा छोटासा पूल बांधण्यात आला. या पुलाचं सिमेंट कोणीतरी चोरलं, त्यामुळे तो पूल पडला.
त्या कुटुंबाला या कारणामुळे त्यांच्या म्हशी विकाव्या लागल्या, कारण येण्या जाण्यासाठी रस्ता नाही. या गरीब कुटुंबाचा असणारा दुधाचा धंदा बंद पडल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली. घराच्या बाजूनं जो नाला पावसाच्या पाण्याने वाहतो त्या नाल्याचं पाणी संपूर्ण घरामध्ये पाझरतं, त्यामुळे पठाण कुटुंबाचं घर देखील कधीही पडू शकतं अशी परिस्थिती निर्माण झाली. याकडे ग्रामपंचायत, पंचायत समिती यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. ग्रामपंचायतीत माहिती घेतली असता ग्रामपंचायतीकडे फंड नाही म्हणून पूल बांधू शकत नाही. पठाण कुटुंबानं वरिष्ठ लेवलला देखील धडपड केली तरी देखील कोणीही याकडे लक्ष देत नसल्याचं दिसतंय. रज्जाक पठाण आणि त्यांच्या कुटुंबाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट रायगड जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची देखील भेट घेतली. रवींद्र चव्हाण सर आणि त्यांचे कार्यकर्ते यांनी तात्काळ जाऊन रजाक पठाण यांच्या कुटुंबाला भेट दिली. रवींद्र चव्हाण सर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी या पुलाची पाहणी करून ग्रामपंचायतीला देखील भेट दिली असता रजाक पठाण आणि त्यांचं कुटुंब अल्पसंख्याक असल्याने पाच वर्षात येण्या जाण्यासाठी तो पूल बांधण्यात आलेला नाही. दोन वर्षापूर्वी त्यांची म्हैस पडून मृत्यू झाला होता. दोन दिवसापूर्वी दोन जनावरे देखील दगावली तरीही दुर्लक्ष केलं जात आहे. तात्पुरत्या स्वरूपाचा लाकडी पूल, त्यावर फळ्या टाकण्यात आल्या असून नाल्याचं पाणी वाहत आहे. त्या पुलाला कुठलाही आधार नाही, तो कधीही पडू शकतो अशी अवस्था त्या पुलाची आहे. या गरीब कुटुंबाकडे प्रशासन, स्थानिक राज्यकर्ते या घरातील नागरिक मरण्याची वाट पाहत आहेत का असा प्रश्न उभा राहिला आहे.
आज हे पठाण कुटुंबीय जे आहेत तर त्या ठिकाणी घराकडं जाण्या येण्यासाठी खालून नाल्याचं पाणी वाहत आहे, त्याच्यावरती त्यांनी लाकडी फळ्या टाकलेल्या आहेत, लाकडं आणि फळ्या टाकल्या आहेत आणि त्याला कुठल्या प्रकारचं साईडने असं गार्ड नाही आहे. यापूर्वी दोन वर्षापूर्वी त्यांची एक म्हैस ही त्याच ठिकाणी त्या नाल्यात पडून मेलेली आहे. काल जनावर मेलेलं आहे. मला असं वाटतं प्रशासन आणि सरकार, स्थानिक राज्यकर्ते हे त्या ठिकाणच्या घरातील एखादा नागरिक मरण्याची वाट पाहते का काय, अशी भयावह अवस्था आहे. परंतु मी तिथं गेल्यानंतर जी चर्चा केली, त्या ठिकाणच्या आमच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली, तिथल्या कुटुंबाशी चर्चा केली, तर मला असं निदर्शनास आलं की ग्रामपंचायतीकडं फंड नाही म्हणून ग्रामपंचायत तो पूल बांधू शकलेला नाही आणि वरिष्ठ लेवलला त्यांनी बऱ्याच ठिकाणी काही कुठं धडपड केली, पण त्या कुटुंबाच्या आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या सांगण्यानुसार ते अल्पसंख्याक आहेत म्हणून ते कुटुंबाचा तो पूल येण्या जाण्याचा गेली पाच वर्ष झालेला आहे. हे दुर्दैवी आहे महाराष्ट्रासाठी. फुले शाहू विचारांच्या महाराष्ट्राला, ह्या पुरोगामी महाराष्ट्राला एखाद्या गावामध्ये एखादं कुटुंब अल्पसंख्याक आहे म्हणून त्याच्या येण्या जाण्याचा मार्ग हा एक प्रकारे आज राज्यकर्त्यांनी, प्रशासनाने तोडून ठेवलेला आहे. हा अन्यायकारक आहे. आम्ही हे खपवून घेणार नाही आहे.
जिल्हाध्यक्ष सन्माननीय बाबाजीराव जाधव आणि महिला जिल्हाध्यक्ष साधनाताई बोत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली खेड तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सक्षम तू अभियानाच्या माध्यमातून श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये कायदेविषयक पोक्सो, सायबर गुन्ह्याशी संबंधित मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांशी संवाद साधून जनजागृती मोहीम राबवण्यात आली. यावेळी स्कूल कमिटीचे चेअरमन आणि माजी नगरसेवक राजेश बुटाला यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत केलं. खेड पोलीस स्टेशनच्या उपनिरीक्षक कनोजे मॅडम, साळवी मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला तालुकाध्यक्ष नम्रता भोसले यांनी विद्यार्थ्यांना या संदर्भात मार्गदर्शन करून त्यांच्याशी संवाद साधला. नम्रता घाणेकर, सुप्रिया पाटील यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाच्या वेळी व्यासपीठावर मुख्याध्यापक हुलगे सर, पर्यवेक्षक कांबळे सर, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष अनिल सदरे उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन धुत्रे सर यांनी केलं. दिनांक पंचवीस जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात होते. त्याचं औचित्य साधून प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय खेड येथे पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस जुलै या तीन दिवसामध्ये राजयोग शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरात शिव परमात्म्याचा सत्व परिचय, त्यांच्याशी असलेलं आपले श्रेष्ठ संबंध आणि बुद्धी योगद्वारे थेट परमात्म्याशी कनेक्ट होण्याची सहज कला याचं मार्गदर्शन दिलं जाणार आहे. शिव परमात्म्याशी नातं जोडल्यावर मिळणाऱ्या शांती, आनंद आणि आध्यात्मिक वारशाचा अनुभव प्रत्यक्ष घ्यायला मिळणार आहे. हे शिबिर सकाळी नऊ ते दहा, दुपारी तीन ते चार आणि सायंकाळी सहा ते सात या वेळेत घेण्यात येणार आहे. या शिबिरात सहभागी होण्यासाठी कोणतीही फी नाही. इच्छुक व्यक्तींनी वरीलपैकी कोणत्याही एका वेळेत उपस्थित राहून या ईश्वरीय अनुभूतीचा सर्वांनी लाभ घेण्यासाठी या शिबिरात सहभागी होण्याचं आवाहन ब्रह्मकुमारी गीता बहेनजी यांनी केलं आहे. दापोली येथे रुग्णांच्या आग्रहास्तव माधवबाग क्लिनिक दापोली घेऊन आला आहे माफक दरात संपूर्ण रक्त तपासणी आणि आरोग्य शिबिर. ही संधी गमावू नका. आपल्या हृदयाच्या आरोग्याची काळजी घ्या. आपल्या कुटुंब आणि मित्रांना देखील सांगा. सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रविवार रोजी वेळ सकाळी आठ ते अकरा वाजेपर्यंत हे शिबिर असणार आहे. पूर्व नोंदणीसाठी संपर्क करा सात आठ सात नऊ दोन एक पाच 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 पाच. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.